तिच्या या दीड पावणे दोन वर्षाच्या आपल्या सरकारच्या कार्यकाळानंतर ही पहिली आपली एकत्रित सभा आणि या सभेचं नियोजन जे आहे ते असं ठरलं होतं की जेव्हा आपले महायुतीचे सन्माननीय नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विचार केला की आपण राज्य चालवतोय, विविध प्रकारच्या इतक्या चांगल्या योजना की ज्या गरीब कल्याणाच्या असतील, शेतकरी हिताच्या असतील, सर्वसामान्य जनतेच्या असतील, त्या सगळ्या योजना आपण लोकांपर्यंत देतोय. परंतु मध्ये ज्या अडचणी आल्या, विरोधी पक्ष महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं रोज काही ना काही प्रकरण काढून, रोज काही ना काही आरोप करून, रोज गलिच्छ आरोप करून खालच्या स्तरावर जाऊन ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करते आहे, त्यामध्ये ह्या योजना शेतकरी हिताच्या सगळ्या हिताच्या योजना ह्या आपल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात की नाही आणि आपले सर्व महायुतीचे कार्यकर्ते एकत्रितपणे काम करतात की नाही, तो प्रयोग जो आहे तो थोडासा उशीर झाला.
ज्येष्ठ नेते आदरणीय चेनुभाऊ संचेती, या ठिकाणी उपस्थित असलेले बुलढाण्याचे आमदार संजयजी गायकवाड, आकाशदादा फुंडकर, श्वेताताई महाले, संजयजी रायमुलकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, शशिकांतजी खेडेकर साहेब, विजयराजजी शिंदे साहेब, सर्व भारतीय जनता पक्षाचे.